मलाखी संदेष्ट्यानं सांगितलं, देव त्याचा विशेष तारणकर्ता पाठवण्यापूर्वी त्याच्यासाठी मार्ग तयार करायला एक संदेशवाहक पाठवणार आहे. म्हणून येशू येण्यापूर्वी योहान यार्देन नदीजवळ उपदेश करू लागला. प्रभूसाठी मार्ग तयार करा, योहान म्हणाला. देव त्याच्या लोकांसाठी एका अतिविशिष्ट व्यक्तीला पाठवत आहे. आपले मार्ग बदला. तुम्ही वाईट गोष्टी करणं सोडा, बाप्तिस्मा घ्या. मग लोकांनी तसंच केलं. अभिवचनात सांगितलेला तो तूच आहेस काय, असं त्यांनी विचारलं. नाही, योहान म्हणाला, मी तर त्याच्या चपला उचलण्याच्या योग्यतेचा देखील नाही. तो तर अद्भुत कृत्य करेल, तुम्ही ते पाहालच. येशू देखील योहानाकडून बाप्तिस्मा करून घेण्यासाठी आला. जेव्हा योहानानं येशूला पाहिलं, तो म्हणाला, हा पहा, जगाचं पाप दूर करणारा देवाचा कोकरा. येशूने म्हटले, तू माझा बाप्तिस्मा करावा अशी माझी इच्छा आहे. योहानानं उत्तर दिलं, नाही, मलाच तुझ्याकडून बाप्तिस्मा घेण्याची गरज आहे. माझ्यावर विश्वास ठेव. येशू म्हणाला, हे करणे तुझ्यासाठी योग्य आहे. म्हणून योहानानं येशूला बाप्तिस्मा दिला. देवाचा आत्मा येशूवर कबुतरासारखा उतरला. देव म्हणाला, हा माझा पुत्र आहे, मी त्याच्यावर प्रीती करतो आणि तो मला अतिशय प्रसन्न करतो.